नमस्कार, मी राजीव लिंगरज, अ, माजी chairman builder builders association of India. अ, उद्या दिनांक आठ तारीख आठ तारीख आठ जून बिल्डर्स असोसिएशन ऑफ इंडियाची नवीन कार्यकारिणीचं अ, पदग्रहण समारंभ अ, आयोजित केलेला आहे. त्याचबरोबर आम अ, बि- बिल्डर्स असोसिएशनच्या प्रत्येक पदग्रहण समारंभाच्या वेळेला कोल्हापुरात ज्या ज्या लोकांनी कन्स्ट्रक्शन रिलेटेड किंवा कोल्हापूरच्या बांधणीच्या अ, संबंधित जे योगदान दिलेलं आहे, तर त्या लोकांना आम्ही क कारण काही लोक विसरले जातात, काही लोक कधी नंतर कालांतरानंतर अ, त्यांचा कुठेही अ, उल्लेख होत नाही. तर त्यासाठी आमच्या आम्ही गेले दहा वर्षापासून एक संकल्पना अशी सुरू केली आहे की त्या त्या लोकांना आम्ही शोधून काढतो. अ, काही शोधावे लागतात, तर त्या लोकांना आम्ही त्यांचा एक वेगळा गौरव करतो आणि कदाचित अ, बऱ्याचदा ते लोक नसतात, अ, तर त्यांना आम्ही मरणोत्तर जीवनगौरव वगैरे असं पुरस्कार देतो. त्याचबरोबर उत्कृष्ट वास्तू उत्कृष्ट वास्तू पुरस्कार देणं हे एक अ, कोल्हापूरच्या दृष्टीने चांगलं आहे, कारण कोल्हापूरमध्ये एखाद्याला त्याचा पाठीवरून हात फिरवला की किंवा थाप दिली की तर आणखी तो किंवा बाकीचे पण त्याच्यावरती एक प्रेरणा घेऊन चांगलं काम होतं. अशा दृष्टीने आमचा एक प्रयत्न असतो. अ, चा समारंभ अ, माननीय नामदार अ, प्रकाश आंबेडकर साहेब यांच्या हस्ते आहे आणि अ, माननीय खासदार धनंजय महाडिक यांच्या पण त्याचबरोबर आमचे अ, माजी अ, वरिष्ठ, म्हणजे त्यांना आम्ही नॅशनल हेड म्हणतो, अविनाश पाटील, मराठी माणूस, त्यांना आम्ही अ, खास बोलवलेला आहे. पण आमचे स्टेट चेअरमन उद्या अ, जाधव साहेब येणार आहेत.
आपण पाहत आहात मावळा न्यूज ट्वेंटी फोर, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.